तर तुम्हाला हे माहीत आहे का की घरात पिंपळाचं झाड उगवलं तर दुर्लक्ष करू नये, वेळी सावध व्हावे. नाही तर यामागं नेमकं कारण काय आहे? घरामध्ये का पिंपळाचं झाड ठेवू नये? तर आपले रोजचे जीवन जगताना अनेक गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते. केवळ तुमचे वागणे तुमच्या प्रगतीच्या आड येते असं नाही, तर कधी कधी तुम्हाला मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही, तेव्हा चूक तुमची नसते, तर तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये अस तुमच्या घरामध्ये असलेल्या दोषाचा परिणाम देखील असू शकतो. तर आता हेच पहा की पिंपळाचे झाड कुठेही उगवते, घराच्या भिंतीत, छतावरही हे झाड उगवते. तर त्या झाडाचे काय करावे अनेकदा लोकांना माहीत नसतं. पिंपळाचे झाड घरात वाढणे शुभ आहे की अशुभ? तर पिंपळाचे झाड अतिशय पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शिव राहतात असं म्हणतात. तर शास्त्रामध्ये या झाडाबाबत अनेक नियम सांगण्यात आले आहेत. तर वास्तविक पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते, कारण सर्व देवी देवता पिंपळाच्या झाडावर वास करतात. पण घरात पिंपळाचे झाड असणं शास वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. तर पिंपळाचे झाड घरात वाढणे फारच अशुभ आहे. त्यामुळे पिंपळाचे झाड घरात वाढू देऊ नये, वाढले तर ते उपटून टाकावे. आणि साधारणपणे आपण सर्वांनी पाहिलेच असेल की घराच्या छतावर किंवा भिंतीच्या आधारावर अनेक अनेक वेळा पिंपळाचे झाड उगवते. मग या परिस्थितीमध्ये काय करावे हे लोकांना समजत नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये पिंपळाचे झाड पुन्हा पुन्हा उगवत असेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, त्यावर उपाय आहे. जर तुमच्या घरात पिंपळाचे झाड उगवले असेल तर ते थोडे मोठे होऊ द्या, त्यानंतर मातीसह खणून दुसऱ्या ठिकाणी लावावे. आणि घरामध्ये पिंपळाचे झाड असल्यामुळे घरातील सदस्यांची प्रगती होत नाही आणि त्यांच्या आणि त्याच्या परिस्थितीमुळे रोज नवीन समस्या निर्माण होतात. पिंपळाचे झाड तोडू नये, कारण ते अशुभ मानले जाते. विशेष स्थितीमध्ये एखादी वस्तू कापण्याची गरज भासल्यास पूजा केल्यानंतर ती फक्त रविवारीच कापावी, इतर कोणत्याही दिवशी कापू नये. आणि जर तुमच्या घरामध्ये पिंपळाचे झाड वारंवार उगत असेल तर त्या पिंपळाच्या झाडाची पंचेचाळीस दिवस पूजा करावी आणि त्याला कच्चे दूध अर्पण करावे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी पिंपळाचे रोप त्याच्या मुळासह इतर ठिकाणी लावा. असं केल्याने तुमच्या घरामधील वास्तुदोष होणार नाही. तर मैत्रीण, तुम्ही तुमच्या घरामध्ये पिंपळाचं झाड नेहमी उगवत असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.